आता मी जीव देणार.
अयो, लय ऊन लागायला लागलंय, ते झाडाखाली जाऊन खाली बसते.
आता मी जीव देणार.
अरे मुंबईच्या पारात, तू झाडावर बसून का रडायला लागलास? येडा बेडा झालास का काय?
हा? तू मला येडा म्हणतीस का? तुझी मा इडी, तुझा बाप येडा, तुझा अख्खा खानदान येडा. तुला माहितीये का माझ्या किती मोठं संकट आलंय?
काय संकट आलंय रे तुझ्यावर?
त्या चमेलीनं मला धोका दिलाय म्हणून मी आता जीव देणार आहे.
अरे भाड्या, तुला जीव द्यायचा तर देखी ह्या झाडावर का द्यायला? अरे गाव शंभर झाड आहेत की, त्या झाडावर देखी जीव. इथं लोक उन्हातान्हाचं येऊन बसते, झोपते तर.
हा, चमेलीची आणि माझी पहिली भेट या झाडाखाली झालती आणि आता शेवट बी या झाडाखालीच करणार जीव देऊन. हम्म.
माही असले दलिंदर आशिक बी कुठून येतात की.
हा मासे, तू एकटीच आहे होय इथं? बरं झालं, मला खेळाय कोणी नव्हता, आपण दोघे खेळू.
अरे भाड्या, वरी काय तुझं भूत आहे का?
आ ए विनायक, सुरपारंबा खेळाय मला का बोलली नाही? तू एकटा खेळायलास का?
ए, जी मी खेळ खेळायला ती तुला खेळता येणार नाही, कारण की ती मी माझ्या आयुष्याचा खेळ खेळालोय.
आ आपण ना खेळामध्ये चॅम्पियन आहे. बघ, मी जर खेळ खेळायला लागलो पहिला नंबर माझाच येत आहे.
अरे भाड्या, मग जा वरी आणि त्याच्या आधी तू जीव दे, म्हणजे तुझा पहिला नंबर येईल ह्या खेळात.
आ म्हणजे विनायक, तू जीव द्यायलास का?
मग तुला काय दिसायलंय? ती वडाचे आंबे तोडायला आहे का?
हो, त्या चमेलीनं मला धोका दिलाय म्हणून मी आता जीव द्यायलोय.
अरे भाड्या, मग या झाडावर का जीव द्यायला? दुसरे झाड शंभर असतील की, या झाडावर जीव दे की. आम्ही या झाडावर सुरपारंबा खेळतो, ती बी रात्री कुणी नसतं, एकदम शांत असतंय. भूतून आमच्या मागं लागतील की.
काय नाही, मी चमेलीला ह्या झाडाखाली पहिला आयफोन दिलता म्हणून मी या झाडाखाली जीवाचं रान करून घेणार आहे.
अरे माणसे, ही तर पार वाया गेलंय की रे.
हो, खरं आहे तुझं. तू त्याचा भाऊ आणि ती तुझा भाऊ.
सारखेला वर.
अरे तुम्ही तर काय करायला लागलात? चला आपण झाडावर चढून झा- झाडाचे पानं मोपू.
हा, आधी माझा कार्यक्रम झाल्याशिवाय या झाडावर मी कुणाला चढू देणार नाही.
हा, हे कोण बोललं? विनायक, तू काय करायला लागला झाडावर चढून?
अगं तंदी दे, त्या विनायक फिनायकला कोणत्या तर चमेलीने फिमिनीला धोका द्यालाय म्हणून ती जीव द्यायलाय.
अरे भाड्या, एवढ्या खालून काय जीव द्यायला लागला? जरा वरी जाऊन जीव दे की. एवढ्या खालून जीव दिल्यावर हात पाय मोडतील की तुझे. जरा वरी जाऊन खाली उडी मार, मग तुझा जीव जाईल.
अगं मी जोड पडले. अगं ती बरी जाऊन खाली जीव दिल्यावर ती मरण की आणि भूत होऊन आपल्या मागं लागन.
अरे कसल्या बेकार अवलादी आहोत तुम्ही. इथं तुम्हाला तुमच्या खेळाचं पडलं, इथं मी माझ्या जीवासोबत खेळायला लागलोय.
अरे लेकरांनो, आमचा विनायक दिसला का तुम्हाला कुठं?
नाही, माझ्या डोळ्यात ना बीबीएचं तेल घातलंय, मला दिसायला गेलंय. बघ तुझ्या डोळ्यांनी झाडावर फिडावर तुला दिसला तर.
अरे विनायक, तिथं वरी काय करायला लागलास तू झाडावर? तुला मी दुकानाला लावलं होतं की शेंगदाणे आणायला.
हम्म मावशी लावती दुकानला शेंगदाणे आणायला आणि लेक जाते झाडावर जीव द्यायला.
काय विनायक, का म्हणून जीव द्यायला लागलास तू द्या दुपारा?
त्या चमेलीनं मला धोका दिलाय म्हणून मी आता जीव द्यायला.
असं आहे का? नको रे वागा जीव देऊ, मला तुझ्याशिवाय कोण हाय? तू जीव दिल्यावर मी कुणाच्या तोंडाकडे बघू? तू खाली ये, आपण त्या चमेलीच्या घरी जाऊ. मी त्या चमेलीचं डोकंच भाजरीते. ती भवानी तुला कशी काय धोका देते ती बघते.
हो हो.
ये भाड्या खाली, तुझा आत्माच बाहेर पाडते. हा, कुठे गेले सगळे? तुला प्रेमाचं भूत चाललंय का? चाललंय का तुला प्रेमाचं?
नाही.